पिंपळनेर शहर कडकडीत बंद व सर्व हिंदू बांधवांनी काढला मोर्चा, प्रशासनास दिले निवेदन. सविस्तर माहिती अशी की बांगलादेशातील हिंदू समुदायावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अनेक दिवसांपासून सतत सुरू असल्याने कट्टरपंथीयांकडून बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराने संपूर्ण भारतात त्यांचे पडसाद उमटताना दिसत आहे. यामुळे सर्व हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या आहेत. आज संपूर्ण धुळे जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर पिंपळनेर शहर शंभर टक्के कडकडीत बंद पाळण्यात आला आणि रॅलीही काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदविला, महिलांनीही सहभाग घेतला. या रॅलीत सर्व हिंदुत्ववादी संघटना, व्यापारी संघटना, युवा वर्ग, आबालवृद्धांनी, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला होता आणि दाखवून दिले आहे की जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावर अत्याचार होणार तेव्हा तेव्हा संपूर्ण हिंदू एकत्रित येऊन शांतीपूर्ण मार्गाने मार्ग काढणार. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पिंपळनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी जयेश खलाने यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रॅलीला महात्मा गांधी चौकातून सुरुवात करण्यात आली. सदरची रॅली मुख्य रस्ता, माडी गल्ली, नवापूर रोड मार्गे रामनगर, टेंभा रोड, संजय नगर, घोट्यामाळ, सटाणा रोड, एखंडे गल्ली, गणपती मंदिर मार्गे पुन्हा गांधी चौकात समारोप करण्यात आला. प्रमुख मान्यवरांनी रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांना सागरजी वैद्य यांनी मार्गदर्शन केले व एक ऊर्जेचा नवा सूर्य उगवल्याचे पिंपळनेरकरांनी अनुभवले असे भाषण झाले.
आपल्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचं समर्थन करण्यासाठी या देशात जर कोणी बांगलादेशचे, पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवणार असेल तर त्यांना शासन होणार आहे किंवा नाही. आज ज्या घटना घडतायत त्याच्यामध्ये देशभरामध्ये अनेक राज्यांमधल्या गाव कसब्यांमधून हजारोंच्या संख्येने हिंदू समुदायाचेच नाही तर संपूर्ण राष्ट्रप्रेमी नागरिक जे आहेत ते एकत्र येऊन याचा निषेध नोंदवत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे सरकारला की तिथल्या तर हिंदूंचं संरक्षण कराच, पण ज्या कट्टरवादी इस्लामिक विचारांची पाठराखण करणारे लोक या देशामध्ये वाढतायत त्यांचा सुद्धा बंदोबस्त सरकारने आणि सुरक्षा एजन्सीजनी करावा, अन्यथा संपूर्ण हिंदू समाजाला आणि राष्ट्रप्रेमी नागरिकांना त्यांचा बंदोबस्त करावा लागेल आणि मग जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला संपूर्णतः सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल याची आपण नोंद घ्यावी.
पिंपळनेर शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व आस्थापने बंद ठेवण्यात आली. शेवटी पोलीस प्रशासनाला व तहसील प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
अल्पसंख्याक म्हणजे हिंदू आणि बौद्ध असे सगळे होते. आज जर तिथे बघितलं तर केवळ आठ टक्के उरलेले आहेत. आता याचा उलटा विचार करा, आपल्या देशात तर जिथे तेवढे तिकडे जेवढे हिंदू वाढले नाही त्याच्या दहा पटीने बांगलादेशी घुसखोर वाढले या देशामध्ये. आपण सीएचा कायदा आणला, त्याला कोणी कोणी विरोध केला, कशासाठी विरोध केला, याचा सुद्धा सर्व भारतीयांनी विचार करण्याची गरज आहे. आजही ज्या पद्धतीच्या घटना घडतायत की अनेक भागांमध्ये पोलीस सुद्धा कारवाई करायला गेले ते त्यांच्यावर हल्ले होतात, मग त्यांच्यावर आपण काय कारवाई करतोय?
राजकारणाच्या पलीकडे जाऊन, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन कोणीही मुख्यमंत्री असला, कोणीही प्रधानमंत्री असला तरी सुद्धा या देशाच्या सुरक्षेच्या बाबतीतली कुठलीही तडजोड तुम्ही आम्ही सहन करणार नाही हे सांगण्यासाठी खरं तर हा मोर्चा आहे. आणि म्हणून याला आपण सकल हिंदू मोर्चा म्हटलेलं आहे.